अविवाहित प्रियकर आणि विवाहित प्रेयसी यांनी सागाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना जालना जिल्ह्यात घडली आहे. भोकरदन तालुक्यातील वालसावंगी या गावातील रहिवासी असलेल्या प्रेमी युगुलाचे मृतदेह जंगलात आढळून आले. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील वालसावंगी या गावातील रहिवासी असलेले गणेश वाघ आणि जयाबाई पांडुरंग गवळी या दोघांचे काही दिवसांपासून प्रेम संबंध होते. प्रेम संबंधाची चर्चा संपूर्ण गावभरात आणि त्यांच्या नातेवाईकात होत होती. त्यामुळे या दोघांमध्ये आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये सतत खटके उडत होते. त्यामुळे या दोघांनी आज टोकाची भूमिका घेतली आहे आणि अजिंठा पर्वत रांगेत भोकरदन तालुक्यात असलेल्या कालिका देवी डोंगराच्या जंगलात जाऊन या प्रेमी युगुलाने सकाळी 3 ते 4 वाजेच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. यावेळी या तरुणाने मित्रांना आम्ही आत्महत्या करत असल्याचं फोनवरून सांगितलं होतं. त्यामुळे ही बाब पोलिसांना कळवली असता पोलिसांनी त्याच्या मोबाईल लोकेशनवरून सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता दोघेही फासावर लटकलेल्या अवस्थेत आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह धावडा येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केला होता. यावेळी डॉक्टरांनी तपासून दोघांनाही मृत घोषित केले. यावरून पारध पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहे.